तर आज माझ्या घरात एक नवीन वस्तू आली आहे, तर तुम्हाला दाखवते कोणची नवीन एक वस्तू आली आहे. तुळशी वृंदावन आले माझ्या घरात. मला पण नाही माहिती, कार्तिकच्या पप्पांनी मला आत्ताच दिलेत. तर त्याच्या कार्तिकच्या पप्पाचं काय काम होतं म्हणून ते बाहेर गेलते ना, येताना घेऊन आलं. एवढं सुंदर आणि भारी वाटतं ना, मला खूप आवडलं पण. आणि इथं बघा राधाकृष्ण आहे, इथं बघा सरस्वती आहे, इथं बाळकृष्ण आहे, इथं परत माता लक्ष्मी आहे. तर माता लक्ष्मीच्या अपोजिट साईड कपलं सरस्वती आहे, माता सरस्वती आणि राधाकृष्णाच्या अपोजिट बाळकृष्ण आहे. एवढं सुंदर आहे हे बघा, आत्ताच आणलंय आणि खालून, कारण की आज कार्तिकच्या पप्पाला सुट्टी होती ना, तर मग त्याने गेलते साताऱ्यात कामासाठी, एक काम होतं तिथं, येताना घेऊन आले. मला पण नव्हते माहिती, कारण की मी भांडे घासत होते, तर फोन करून मला खाली बोलवलं आणि घेऊन आले. बघा कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी आणला म्हणून आतमध्ये ठेवले. आता आता गुरुवारी शुक्रवारी चांगला दिवस बघून येतात, तुळशी लावणार आहे आणि नक्की तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि तुळशी वृंदावन कसं वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर छान आहे ना. तर का हे चिनी मातीचं आहे, खूप सुंदर आहे आणि मला आवडलं, मोठं पण आहे. कसं वाटतंय तुम्हाला ते पण.
हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आज ना मी नाईट सूट घातलं आहे, फिटिंग वगैरे सगळं करून ठेवलं आहे आणि घातलं म्हणजे चला ते ठेवण्यापेक्षा घालून करायला म्हटलं व्यवस्थित आणि कम्फर्टेबल वाटते, काय वाटत नाही एवढं छान वाटते. तर इथं बघा शेंगदाण्याचं कूट माझं संपलं आहे, तर म्हणून शेंगदाणे भाजून घेते. कालच जाऊन मी 1 किलो शेंगदाणे घेऊन आले आणि छानपैकी असं भाजून घेते, बाकीचे डबे टाकून घेते. हे बघा पोहे वगैरे करण्यासाठी लागेल म्हणून. तर ह्या महिन्यात मला किरकोळच बाजार भरायचा म्हणून जसं लागेल मी तसंच घेऊन येणार आहे, सगळा बाजार भरायचा नाही म्हणून. आणि आता छानपैकी खरपूस असं शेंगदाणे भाजून घेते. तर शेंगदाण्याचं कूट पूर्ण संपलेलं आणि आता सध्या भाजीला मला शेंगदाण्याचं कूट पाहिजे. शेंगदाण्याचं कूट पण भाजीला पण होईल आणि स्टोअर करून पण ठेवता येईल म्हणून असं छानपैकी भाजून घेते. हे बघा भाजून घेते. भाजून झाल्यानंतर एक रेसिपी बनवणार आहे, ते नक्की तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि आता मी फ्रंट करून करणार आहे. आणि ती समोर खाली दिसणार ना मांडणीच्या खाली भांडी, ती सगळं धुवून ठेवलेलं बरं का, ठेवून लावायचे ते थोडंसं ओलं आहे म्हणून मी तसं ठेवले ते. आणि कपलं ओलं ओलं लागलं तर मांडणीला कपलं डागं पडतात म्हणून खाली ठेवलेत. तर शेंगदाणे भाजून झालं आणि टोपल्यात काढून घेते थंड होण्यासाठी. जेवढं आता मला भाजीला पाहिजे तेवढं वाटून घेते, बाकी थंड होण्यासाठी ठेवते. आणि इथं बघा हे डबा ठेवून देते, ह्याचं काम झालं. बाउलमध्ये असे भरपूर असे छोटे छोटे वांगे घेतलेत, नाही म्हटलं तरी 8-9 असेल तर असे छोटे छोटे घेतलेले आहेत. मी बाजारात आणताना मी स्वतः आणलेत म्हणून मला भरून करायचं होतं म्हणून मी आणलेत. आणि इथं बघा वरची देठं आहे ना फेकणार नाही मी, ते पण यूज करणार आहे, फक्त त्या खालची सालं आहेत ना काढून काढून फेकणार आहे. आणि हे बघा काढून टाकले आणि मधून 4 फोल्ड करून घेते, सगळं असंच करून घेते.
हे बघा, आणि वरची देठ आहेत ना कवळी आहे, छान आहेत, त्याच्यामुळे ते फेकणार नाही. हे बघा, ते आतमध्ये ठेवते आणि बाकीचं सगळं असं सगळं वांगे कापून घेते आणि आतमध्ये किडे वगैरे बघून घेणार आहे. आणि जास्त कापायचं नाही, वरच्या वरच थोडं कापायचं, म्हणजे कसं शेंगदाण्याचं कूट भरताना ना ते आपोआप म्हणजे व्यवस्थित कप ओपन होऊन जाते ते, त्याच्यासाठी जास्त कापायचं नाही. वांग्याची वरची देठ आहे ना, तुम्ही कधी वांग्याची भाजी करताना टाकला नसेल तर अवचरून आता टाकून बघा, ते खूप सुंदर आणि छान लागते शिजल्यानंतर, त्याचं फ्लेवर वगैरे छान आहे, मला आवडतं म्हणून मी टाकते. आणि भाजीसोबत आहे ना, भाजी खाऊन झाल्यानंतर मग ते सगळं खायचं चोतून, म्हणजे व्यवस्थित खायचं, त्याचं विटॅमिन पण भेटते, छान वाटते. भरपूर जण असे करतात की वरचं देठ फेकून टाकतात आणि फक्त वांगी वापरतात. कोण देठ वापरताना मी तर अजून बघितलंच नाही, तर मी वापरते. माझा मूड असला तर असं भरून वांगी करायचं असलं ना तर देठ अवजरून भाजीमध्ये टाकून घेते. तर वांग्याची बरोबर बटाटा पण टाकते, कारण की आज मी बनवणार आहे भरून वांगे आणि वरतून बटाटे. आणि बटाटे जास्त छोटे छोटे करायचे नाही, असं वरचे मोठे मोठे असं फोल्ड करायचे. वांगीचे फोल्ड केवढे असते तेवढे करायचे, जास्त छोटे पण नाही जास्त मोठे पण नाही, मीडियममध्ये कापायचं. आणि तर ते धुतलेलंच आहे बटाटे आणि वांगे, त्याच्यासाठी तसंच खुलं डायरेक्ट आता भरणार आहे. शेंगदाण्याचं कूट करून घेतलं तर शेंगदाण्याच्या कुटामध्ये बघा धना पावडर, हळद, गरम मसाला, गोडा मसाला आणि लाल पावडर, तिखट मसाला टाकले आणि घरगुती माझा लाल मसाला टाकले. जेवढे माझ्याकडे मसाले आहेत ना ते सगळं टाकले, जिरं पूट पण टाकले मी आणि मीठ टाकलं, कोथिंबीर टाकली. हे बघा, आता मी कापून घेणार आहे कांदा आणि टमाटर कापून घेणार आहे. आणि ते पण एकदम बारीक कापायचं, एकदम कांदा टमाटर जास्त मोठे नाही, एकदम बारीक बारीक कापायचं. खूप सुंदर आणि छान लागते, तुम्ही एकदा असं करून बघा, छान लागते. आणि कशात करायचं ते पण तुम्हाला सांगते. पहिले मी कांदा टमाटर व्यवस्थित कापून घेते. हे बघा, कांदा टमाटर कापून घेतला आणि सगळं टाकणार आहे. आणि 2 कांदा आणि 2 टमाटर घेतलं ना, सगळं टाकलं आणि एकजीव करून ना मिक्स करून घेते. चमच्याने मिक्स केल्यापेक्षा हाताने मिक्स केलेलं एकजीव होऊन जाते, त्याच्यासाठी हाताने करायचं. आणि त्याच्यात ना एक वस्तू टाकायचं विसरले म्हणून आता टाकते. थोडंसं 2 चमचे पोहे खायचे 2 चमचे आहेत ना, ते 2 चमचे बेसन टाकायचं. आणि बेसन बरं का मी भाजून ठेवलेलं, तर ते भाजून एक्स्ट्रा ठेवलेलं ते टाकलं. कच्चं टाकलं तरी चालतं आणि भाजून टाकलं तरी चालते, कारण की माझ्याकडे भाजून ठेवलेलं होतं, थोडंसंच होतं ते, त्याच्यासाठी मी ते भाजलेलं टाकलं बेसन. कच्चं टाकलं तरी चालतं, म्हणजे भाजीला असं थिकनेसपणा येतो. तर इथं बघा हे एक वांगे ना कापायचं राहिली माझा, ते परत कापून घेते आणि सगळं भरून घेते. हे बघा वांगे, बटाटे आहेत तसं ते ठेवलेत आणि फक्त वांगीच भरून घ्यायचं, सगळं वांगीच भरून घेते. हे बघा, आणि किडे आहेत का ते पहिले बघून मग वांग्याचं सगळं सारण भरायचं. आणि त्याच्यात मीठ पण बरं टाकायचं, कोथिंबीर मीठ ते सांगितलं नाही, मीठ कोथिंबीर सगळं टाकायचं त्याच्यात, टेस्ट छान लागते. तर मला अशी वांगी खूप आवडते, मी अशीच करते. आणि हे सगळं असं भरून घेते. हे बघा, तुम्ही पण करत असला तर अवजरून असं करा, खूप सुंदर आणि छान लागते. सगळी वांगी भरून घेते. हे बघा, सगळ्या वांग्या भरून झालं आणि माझ्याकडे बटाटे आणि वांग्याची देठ आहे ते पण सगळं टाकून घेते. आणि एक कुकर ठेवला, कुकरमध्ये असं तेल टाकून घेतलं, थोडंसं जास्त टाकायचं. हे बघा मी 2-3 चमचे पोहे खायचे ते का. आणि माझ्याकडे जिरं नाही म्हणून मोहरी टाकली आणि लसूण मी अख्खी टाकली बरं का, आणि हिंग टाकलं अख्खी, चेचून नाही कापून नाही काही नाही. आणि थोडंसं जिरं पावडर त्याच्यात टाकलं, त्याच्यात पण थोडंसं टाकलं. माझ्याकडे कढीपत्ता आहे, कढीपत्ता टाकून घेते. हे बघा, आणि चांगलं एकजीव आहे ना चांगलं फ्राय करून घेते. आणि जास्त गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलं, त्याच्यानंतर सगळं टाकून घेते बघा मसाला व्यवस्थित. एक बटाटा खाली पडला माझ्याकडे, तर व्यवस्थित सगळं भरपूर ताट भरलं ना त्याच्यासाठी. आणि सगळं मी टाकून घेते. हे बघा, त्याच्यानंतर तो ताट आहे ना कुकरवर झाकण लावून घेते. हे बघा कसं लावून घेते, पहिले हलवून घेते. हे बघा चांगलं एकजीव करून घेते. आणि तो खालचा मसाला तेल वगैरे सगळं सगळ्यांना लागायला पाहिजे. आणि तो ताट ठेवते आणि त्या ताटामध्ये ना 2 वाटी एवढं म्हणजे अर्धा ग्लास मी पाणी टाकला छोटासा. आणि थोडंसं वाफ येईपर्यंत टाकायचं, जास्त पण नाही, 5च मिनटं, 5 नाही तर 7 मिनटं. त्याच्यानंतर तेच पाणी त्याच्यात टाकायचं आणि हलवून घ्यायचं. आणि मला जेवढी लागते ना तेवढं मी पाणी टाकलं, तुम्हाला जेवढं लागते तेवढं पाणी टाका. म्हणजे तुम्हाला लागत असेल एकदम कमी घट्ट तर कमी पाणी टाका, जास्त लपलपीत पाहिजे तर जास्त टाका. आणि इथं बघा मी थोडंसं पाणी जास्त वाढून घेतलं, कुकरचं झाकण लावलं आणि दुसऱ्या गॅसवर ठेवलं. आणि आता ह्या गॅसवर आहे ना पहिला तर चपात्या करून घेते. हे बघा तवा ठेवते, त्याच्यानंतर मग हे सगळं साफ करून घेते, कारण की लसूणचं आहे ते सगळं साफ करून घेते. त्याच्यानंतर डस्टर हातरते आणि चपात्या लाटून घेते. हे बघा आणि आता मी चपात्या लाटून घेते. चपातीचं टोपलं आहे ना, त्याच्यातला पेपर आहे ना, मी एक दिवसाआड मी चेंज करते, रोज नाही करत. म्हणजे आज घातलं ना तर उद्या सकाळी, उद्या सकाळी सोडून परवा सकाळी नाही तर संध्याकाळी असं हातरते. तेच कंटिन्यू पेपर वापरत नाही, एक दिवसाआड एक दिवसाआड मी चेंज करते पेपर. आणि छोटे छोटे नेहमीप्रमाणे मी छोटे छोटे चपात्या करून घेतल्या दोन, आणि शेवटची लास्टला करून घेते आणि चपात्या लाटून घेते, कारण की खूप वेळ झाले, काहीतरी 1:30-2 वाजले असेल. आज कार्तिकचे पप्पा तर घरातच आहे, बाहेर काही काम होतं म्हणून कुंडी तर आणलीच आहे, तर मग घरातच आहे. आणि कार्तिकला घ्यायला गेलेत. आता कार्तिक आणि कार्तिकचे पप्पा दोघं पण येईल आता. आणि पटापट मी स्वयंपाक करून घेते. वांगे ना कुकरमध्ये टाकली ना तर 3 शिट्या करायच्या, तर टोपात टाकल्या तर जेवढं शिजते तेवढं हे करायचं. शक्यतो कुकरमध्ये टाकल्या की 3 नाही तर 2 शिट्या करायच्या. थोडं लपलपीत किंवा थोडंसं जास्त शिजल्यासारखं पाहिजे तुम्हाला म्हटलं तर 3 शिट्ट्या, नाही तर 2 शिट्ट्यामध्ये पण खूप होते. शक्यतो कुकरमध्येच ना वांग्याची भाजी करा, खूप टेस्ट आणि छान असते. आणि वांग्याची भाजी आहे ना सगळं मिळून मिसळून येते आणि टेस्ट पण छान येते आणि वरती ना तेलकटपणा पण येते. बघा नक्की करून करा आणि खूप सुंदर आणि छान लागते. आणि तर बघा 2-3 शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद करणार आहे. तोपर्यंत माझ्या तिथं 3 शिट्ट्या होत्यात, तोपर्यंत माझी चपात्या पण होऊन जातात. आणि मी आता 3 शिट्ट्या झाल्या तर मग कुकर तर बंदच केले मी आणि चपात्या करून घेते. आणि भात तर नाही, वरण भात वांग्याची भाजी आणि चपाती करायचं, असं खूप सुंदर आहे, छान लागते. तर माझे लपलपीत वांग्याची भाजी म्हटलं तर भात नाही केलं तरी चालते, कारण की भात डाळ करावं लागेल. तर मी फक्त वांग्याची भाजी आणि चपातीच करणार आहे, कारण की दुपारचं संध्याकाळी एखादं ठीक आहे डाळ भात. संध्याकाळीच का करते माहिती आहे का, कारण की संध्याकाळी सगळेजण असतात, दुपारी मी एकटी असते किंवा कार्तिक असतो, तर मग ते व्यवस्थित होत नाही. त्याच्यामुळे संध्याकाळी सगळे आम्ही तिघंच एकत्र असतो ना, म्हणून मी संध्याकाळीच करते वरण भात भाजी चपाती काय करायचं असलं तर. सकाळी फक्त भाजी जी असेल भाजी चपाती तेच खातो, कारण की संध्याकाळी सकाळी डाळ भात भाजी चपाती करायचं म्हटलं तर मग खायला कोण नसते, त्याच्याकडे मी संध्याकाळीच करते. काय म्हणजे करायचं असलं ना पुरणपोळी वगैरे तर मी संध्याकाळी सगळं काय करायचं असलं संध्याकाळीच करते. त्याचे पप्पा असलं तरच मी दुपारचं करते, नाही तर काय करायचं असलं ना स्पेशल वगैरे सगळं संध्याकाळीच करते. तर कार्तिक असलं तर करते, नाही तर मग संध्याकाळी करते. मग कार्तिकला काय खायचं असलं तरच बनवते असं. आणि तर इथं बघा कुकर तयार झालं आहे. हे बघा भाजी तयार झाली, बघा तेलकटपणा निघतात, वाफ निघायला लागले ना म्हणून ते तसं आहे. तर चांगलं एकजीव करून घेते. हे बघा छानपैकी शिजलं आहे. तर कसं वाटतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि वांग्याची भाजी कशी झाली ते पण सांगा. आणि आता बघा मी एका प्लेटमध्ये वांग्याची भाजी काढून घेते आणि सलाड ठेवून घेते आणि चपाती ठेवते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि ताट कसं सजवलं ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज मला छान वाटलं म्हणून मी असं केलं नाही, कसं वाटलं नक्की.